आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला केला. त्यामध्ये सत्तावीस जणांचा जीव गेला. या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी सहा मे रोजी मंगळवारी मध्यरात्रीनंतर भारतीय लष्करानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये नऊ दहशतवादी हल्ला करून बदला घेतला. यानंतर लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि राज्यसभा खासदार शरद पवार यांनी ऑपरेशन सिंदूरचं कौतुक केलं. पण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सरकारवरच हल्लाबोल केला. एअर स्ट्राईक हे काही उत्तर नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. राज ठाकरे नेमकं काय म्हणाले? पत्रकारांशी बोलताना राज ठाकरे म्हणाले की जेव्हा पहलगामवर हल्ला झाला तेव्हा मी पहिल्यांदा ट्विट केलं होतं. त्यात म्हटलं होतं की ज्या कुणी हल्ला केलाय ते ते दहशतवादी जे कुणी का असेना त्यांना धडा शिकवला पाहिजे, अत्यंत कठोर असा, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहिला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं. युद्ध हे काही उत्तर नाहीये. अमेरिकेमध्ये हल्ला झाला म्हणून त्यांनी जाऊन युद्ध नाही ना केलं. ते पुढे म्हणाले की त्यांनी ते अतिरेकी ठार मारेल हे असे दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची, ते काय मॉकड्रिल करायचं आणि ते काय सायरन वाजवायचं. पण मुळात ही गोष्ट का घडली हे आपण लक्षात घ्यायला हवं. थोडंसं अंतर्मुख होऊन आपला विचार करायला पाहिजे. पाकिस्तान आधीच बर्बाद झालंय, त्याला काय बर्बाद करायचं आहे? पण प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला ते तुम्हाला सापडले नाहीत. ज्या ठिकाणी इतकं वर्ष पर्यटक जात आहे तिथं सुरक्षा का नव्हती? मला वाटतं हे प्रश्न जास्त महत्त्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना शोधून काढणं हे जास्त महत्त्वाचं आहे. हे एअर स्ट्राईक करून लोकांना भलत्या ठिकाणी भरकटून युद्ध हे काही उत्तर नाही. दुसरीकडे कसं झालंय ना, सरकारच्या चुका दाखवल्याच पाहिजेत. ज्यावेळी हा प्रकार झाला तेव्हा पंतप्रधान मो- modi सौदी अरेबियाला होते. तो दौरा अर्धवट सोडून ते बिहारला आले. ही गोष्ट करायची गरज नव्हती. तिकडं अदानींच्या कोर्टचं उद्घाटन केलं, मग इकडे फिल्म जगतसाठी वेवचा कार्यक्रम घेतला. इतकी जर गंभीर परिस्थिती आहे त्या गोष्टी टाळता आल्या असत्या आणि त्यांच्यानंतर येऊन मॉकड्रिल करायचं आणि मग काय एअर स्ट्राईक करायचं हे काही उत्तर नाहीये. त्यापेक्षा ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यांना शोधून काढावं, त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशामध्ये मॉकड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन करा, जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे तिथं. मी महाराष्ट्र आणि मुंबईमधील पोलिसांना सर्व गोष्टी माहिती आहे, मला त्यांचं कौतुक आहे. त्यांना कुठं काय सुरू आहे, काय घडतंय हे माहिती आहे. आज आपल्या देशातील प्रश्न संपत नाही आहेत आणि आपण काय युद्धाला सामोरं जातोय. मला वाटतं ही गोष्ट काही योग्य नाही आहे.